सोलापूर जिल्ह्यातील आणि पंढरपूर तालुक्यातील कासेगाव व माढा तालुक्यातील माणेगाव या परिसरातील द्राक्ष बागायतदारांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून जवळपास 20,000 हेक्टर क्षेत्र या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालं आहे. मात्र प्रशासनानं फक्त 33 हेक्टर क्षेत्राचेच पंचनामे केल्याचे गंभीर वास्तव आमदार अभिजीत पाटील यांनी आज विधिमंडळात मांडले. सत्ताधारी पक्षात नाही म्हणून आम्हाला बोलायची संधी दिली जात नाही, मनमानी कारभार खपवून घेतला जाणार नाही, असा जोरदार आक्रमक पवित्रा आमदार पाटील यांनी धरला. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देत त्यांनी शासनाचं लक्ष या गंभीर विषयाकडे वेधले. त्यांनी प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत संपूर्ण नुकसानग्रस्त क्षेत्राचा पंचनामा करून सरसकट मदत देण्याची मागणी केली. या मुद्द्यावरून सभागृहात काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र आमदार पाटील यांनी ठाम भूमिका घेत शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांच्या अडचणींवर ठोस उपाययोजना झाल्याशिवाय शांत बसणार नाही, असा निर्धार आमदार पाटील यांनी व्यक्त केला.
चला, अभिजित पाटील, शेवटचा प्रश्न घ्या. अभिजित पाटील.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर आता द्राक्ष साहेब, माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 20,400 हेक्टर द्राक्ष आहेत आणि तुम्ही आम्हाला बोलू द्यायला पाहिजे. आज अहो तुमच्या जिल्ह्यात नाही द्राक्ष पवार साहेब, द्राक्ष आमच्या जिल्ह्यात आहेत.
अहो बघा, एका अभिजित पाटील प्रश्न मांडा.
आज मंत्री महोदय जिल्ह्यात आहेत, तुम्ही बोलू का देत नाही हो?
अभिजित पाटील प्रश्न मांडा आपण.
असं नाही ना चालणार.
प्रश्न मांडा, प्रश्न मांडा, प्रश्न मांडा,
हा, तुम्ही मनमानी कारभार करता का सत्ता पक्ष आहे म्हणून?
प्रश्न मांडा.
हा, आज अध्यक्ष महोदय, 20,400 हेक्टर द्राक्षे माझ्या सोलापूर जिल्ह्यात आहेत. माझ्या मतदारसंघात मानेगाव असेल, पंढरपूर तालुक्यातलं कासेगाव असेल, स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं द्राक्षामध्ये सगळ्यात चांगलं त्या ठिकाणी आमच्या द्राक्षेचं हब म्हणून. आणि मग आमच्या इथल्या परिस्थिती अशी आहे की मंत्री महोदय आपणच उत्तरात दिलंय, माहे मे मध्ये राज्यातील शेती पिकाच्या एकूण नुकसानी बाधित शेतकरी मे 2023ला 14,381 आणि मे 2024ला 37,854. परंतु द्राक्षाची परिस्थिती फक्त काय तर सोलापूर जिल्ह्यात 7 हेक्टर आणि मे 2024ला 33 हेक्टर. आज मग आमचं क्षेत्र 20,400 हेक्टर आणि आमचं नुकसान भरपाई किती लोक हेक्टरला मिळाली? 33 हेक्टरला. मग हे नेमकं कुठले निकष लावलेत, नेमकं काय आहे? आज आमचे द्राक्ष बागायतदार इतक्या अडचणीत आहेत. मागच्या दोन्ही अधिवेशनात आम्ही हा विषय मांडलाय. 1 एकर बाग लावायची म्हणलं तर 6 ते 8 लाख रुपये कर्ज येतो आणि त्याला कर्ज काढावं लागतं आणि ते कर्जाच्या खाईत आहेत.
प्रश्न प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
आज आत्महत्या करायची वेळ आली आहे. द्राक्षेवाले एवढी अवस्था बेकार नाही. आज पाऊस बघतोय आपण, मे मध्ये पडतोय, आवळी पडतोय, कधी पण पडतोय आणि मग आज मार्केटिंगला द्राक्षे जात नाही, बेदाण्याची अवस्था अशी आहे. आणि मग ह्या शेतकऱ्यासाठी आपण नेमकं करणार काय? आणि आपण सांगताय उत्तरात 36,000 रुपये आपण 3 हेक्टरपर्यंत दिले, पण किती लोकांना दिले? 20,000 हेक्टर द्राक्ष आहेत आमच्यात आणि 33 हेक्टरला आपण देत आहे का? तर ह्या इन्शुरन्स कंपन्याला सरकार का पाठीशी घालतंय? ह्यांच्याशी काय लागेबांधे आहेत आपले?
चला या मंत्री महोदय उत्तर द्या.
कशासाठी आपण त्याला एवढं पाठीशी घालतोय?
चला
कारण 33 हेक्टरला फक्त त्या ठिकाणी जर योजना मिळत असेल तर ह्याचा अर्थ काय घ्यायचा?
चला चला
आणि मग आमच्या शेतकऱ्याला नेमकी मदत कधी मिळणार?
मंत्री महोदय उत्तर द्या.
आमच्या
अध्यक्ष महोदय, ही जी नुकसान भरपाई दिली जाते ती अवकाळी पावसामुळे दिली जाते. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई दिली जाते. त्यामुळे अवकाळी पावसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे, त्यांचे पंचनामे केलेत, त्यांनी सांगितलं असून तेवढी भरपाई ज्या शासनाकडे आकडा उपलब्ध आहेत, त्या जर शेतकऱ्यांनी अर्जच केले नसतील जर नुकसान भरपाई होऊन, तर ते कसं आपण कंपनी ग्राह्य धरणार? त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले त्या शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाई दिलेली आहे किंवा कंपनीला आपण द्यायला सांगितली आहे. आणि जर सन्माननीय सदस्यांनी असं मला निदर्शनास आणून दिलं की अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेले पण त्यांना नुकसान भरपाई मिळाली तर त्यावर वेगळा तोडगा काढता येईल. अध्यक्ष महोदय, त्यामुळे लागवडीखाली किती क्षेत्र आहे हे महत्वाचं नाही, नुकसान अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसानाचं क्षेत्र महत्वाचं आहे.
चला, लक्षवेधी क्रमांक 5 ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. लक्षवेधी क्रमांक 6, लक्षवेधी क्रमांक 5 ही नियमित बैठकीत घेण्यात येईल. हे बघा, हे बघा, हे बघा पाटील साहेब, पाटील साहेब, हे बघा पाटील साहेब, बघा, हे बघा, नाही नाही नाही, असं चालणार नाही, असं चालणार नाही, असं चालणार नाही, नाही नाही. चला, लक्षवेधी क्रमांक 6, लक्षवेधी क्रमांक 6 कोण आहेत?
अध्यक्ष महोदय.
अहो तुम्ही आता प्रश्न विचारला, प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं. ऐका, तुम्ही ऐकूनच घ्यायला तयार नाही, त्याला काही बोलता येणार नाही. तुम्ही बघा पाटील साहेब, तुम्ही ऐकून घेणारच नसाल, हे बघा तुम्ही ऐकून घेणार नसाल तर त्याला काही इलाज नाही. हे बघा, तुम्ही प्रश्न विचारला, तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर त्यांना उत्तर दिलं. हा हा
प्रश्न 20,000 हेक्टरला त्या ठिकाणी आमच्या इथं नोंद आहे आज आमच्या द्राक्षे, आणि 33 हेक्टरला फक्त त्या ठिकाणी आम्हाला नुकसान भरपाई मिळाली आहे. उर्वरित ज्या लोकांचे पंचनामे झालेत परंतु त्याला नुकसान भरपाई मिळालेली नाही, अशांना तुम्ही त्या ठिकाणी देणार का?
चला
आणि 33 हेक्टर आज आमच्याकडे एवढी त्याच्यासाठी लोक दारात बसतायत, उपोषण करतायत. सोलापूरचे 81 कोटी रुपये आज कलेक्टर साहेबांनी बोलल्यानंतर त्यांनी सांगतात सरकारचा 140 कोटीचा हप्ता द्यायचा राहिलाय, त्यामुळे इन्शुरन्स कंपनी देत नाही. आज आमचं म्हणणं आहे ज्या 20,000 हेक्टर शेतकऱ्यापैकी 33 हेक्टरला मिळालंय, उर्वरित जे बाधित आहेत त्यांना सरकार त्या ठिकाणी मदत देणार का?
100% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. जर त्या शेतकऱ्यांचे अर्ज असतील नियमाप्रमाणे तर त्यांना नुकसान भरपाई 100% दिली जाईल. आणि सरकार एक मिनिट,
अरे उत्तर घ्या ना, उत्तर घ्या ना. ओ अभिजितजी, उत्तर घ्या आपण.
अरे हो ना मग, अरे मी दिली जाईल सांगितलं ना मग. अरे हो मी दिले, बघा मी अर्ज तर केला पाहिजे. अरे शेतकऱ्यांनी कमीत कमी नुकसान झालंय माझं हे तर सांगितलं पाहिजे. असं नाही करता, त्याला प्रोसेस आहे.
हे बघ,
अहो त्याला प्रोसेस आहे, तुम्ही सांगा तसं कसं चालेल? त्याला प्रोसेस आहे, अर्ज करावा लागतो, नुकसान भरपाई झाली का नाही पंचनामे करतात अधिकारी, शेतकरी पंचनामे करतात, कृषी अधिकारी पंचनामे करतो.
चला पुढे जाऊया, आता पुढे जाऊया, पुढे जाऊया. आता हे बघा, मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे आणि मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की त्यांना उर्वरित शेतकऱ्यांना मदत मिळेल, त्यांनी अर्ज करावा, हे माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे.
असे मोगम कसे काय भरपाई देणार?
नाही, चला, लक्षवेधी क्रमांक 6 आहेत का? लक्षवेधी क्रमांक 6 पुकारा, आपण पुकारा आपण. ओ अभिजित पाटील, अभिजित पाटील, अभिजित पाटील, अभिजित पाटील,
पाटलांच्या बरोबर बैठकीला मी तुम्हाला दोघांना बोलवतो. अरे प्रश्न तेवढाच आहे, ज्या ज्या लोकांनी इन्फॉर्मेशन मिळाली असेल आणि ज्यांना नुकसान भरपाई मिळाली नसेल अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, सन्माननीय सदस्यांना तुम्ही बैठकीला बोलवा आणि त्यांचं जे काही नुकसान आहे शेतकऱ्यांचं एकदा तपासून ते त्यांचे जे सांगत आहेत त्यांना मदत मिळाली पाहिजे, त्यांचं बरोबर आहे, आपण त्यांना बैठकीला बोलवा. हा चला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.